मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये, एका नव्या दिवसामध्ये. टाईम झाला जवळपास 1 वाजून 12-13 मिनटं झाले आणि आपण आज एका नव्या प्रवासाला एका नव्या दिवसामध्ये सुरुवात करणार आहोत, कारण खूप दिवस झाला आपल्या प्रवास झाला नव्हता, तर प्रवास सुरू करणार आहोत. आणि मी आता आहे कल्याण स्टेशनला. कल्याण स्टेशन हे स्टेशन आहे जिथे की कुंभमेळ्यासाठी मला जाण्यासाठी यायचं होतं आणि गाडी लेट झाली होती. हाच टायमिंग होता, जवळपास 2:30 वाजताचा टायमिंग होता कुंभमेळ्यामध्ये येण्यासाठीचा, मग 2:30 वाजताचा टाइम होता, पण तो गाडी हुकली होती. पण जाऊ दे, ती गेलं खड्ड्यात गेलं, आरडायला लागली बाई. तर आज आपण जाणार आहोत, कुठं जाणार आहोत? एर्नाकुलम ते हजरत निजामुद्दीन म्हणजे दिल्लीला जाणारी गाडी आहे ती आपल्याला जवळपास किती घंटे, आता दुपारचे 1 वाजले आणि उद्या जवळपास 9:30 वाजता सोडून आग्राला जाणार आहोत आपण ताजमहल बघायला. खूप दिवस झाला ताजमहल बघितलं नव्हतं, म्हणजे मी पहिल्यांदाच आलो बघायला दिल्लीला आणि ताजमहल आग्राला बघायला गेलो नव्हतं, पण त्याच्या अगोदर खूप जास्त दिवस झालं इच्छा होती जायचं जायचं जायचं, पण जाणं झालं नाही. आज जायचं ठरलं आपलं, तिकीट बुक केलं आपण, स्लीपरचं केलं आहे, कारण सेकंड ACचं भेट नाही गेलं तर स्लीपरचं भेटलं आहे. चला तर या प्रवासाला सुरुवात करूया. नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जवळपास 10 मिनिटात गाडी येईल, कारण गाडी जवळपास 20 मिनटं उशिरा झाल्या आणि गाडी आपली प्रमाण 4 येईन आणि का आली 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 गाडी आली आपली. मी इकडे व्हिडिओ नादातला 5 नंबर प्लॅटफॉर्मवर आली, इकडे 5 नंबर आणि हे प्लॅटफॉर्म नंबर 4वर आली आणि आपला S4 आहे. हा, इथं लिहिलंय पण बा, एर्नाकुलम तर हजरत निजामुद्दीन, हजरत निजामुद्दीन. तर आपला S4 आहे. S4 यायला मला वाटतं टाईम लागणार आणि खूप जास्त रेल्वे लांब आहे. मी इकडूनच आलतो वाटतं, मला आता असं वाटायला लागलं की मी जेव्हा पुण्याहून आलतो तेव्हा इकडूनच आलतो वाटतं, आता काही लक्ष देणं झाले. आणि गाडी पण ही एर्नाकुलम इकडूनच आले, जवळपास 15 ते 20 मिनटं लेट आहे, जास्त लेट नाही आहे. आणि उद्या जवळपास 9:15 9:30 वाजता आपल्याला आग्र्याला पोहोचू. तर या प्रवासाला सुरुवात करूया. आणि आपली गाडी आलेली आहे, B2 number आला आहे आणि B1 असे यायला लागले आणि गर्दी खूप जास्त दिसायला लागली. ते कळत नाही, गाडी जर थांबलेली असेल बा याला रेल्वे स्टेशनला आणि गाडी 5-1 मिनटं थांबतात तर तुम्ही एवढी पळायची गडबड काय करताय? उतरणार पटपट पटपट उतरते, 10 मिनटं अगोदरपासूनच गाडी उतरायला बघते आणि चढणारे पण काय करते चढायला चढायला काय एवढी गरज काय एवढं हे करण्याची. तसं गाडी तर दिसायला लागली बाहेर, नवीनच डबा दिसायला लागला पूर्ण. बघूया कशी दिसते ते पूर्ण गाडी. डबा तर हा नवीनच दिसायला लागला आपला. कुठला आला हा S4 आहे आणि S5 आणि त्याच्यानंतर मग आपला S6. तशी खूप जास्त गर्दी आहे बरं का कल्याण जे बी कल्याण स्टेशन आहे, जंक्शन आहे का नाही माहीत नाही आपल्याला, कल्याण स्टेशन आहे. आणि तिकडून ती एक गाडी चालली पुणे गोरखपूर एक्सप्रेस. आणि आपला S6 यायला लागला. S6मध्ये 62 नंबर आहे, अपर भरत आहे आपली. त्याविषयी तुम्हाला सांगायचं राहिलं, ही गाडी आहे 12617 मंगला लक्षद्वीप एक्सप्रेस, जी की जवळपास 1300 किलोमीटरचा आपल्याला प्रवास पूर्ण करायचा आहे. स्लीपरचं आपण तिकीट बुक केलं आहे, आज सकाळीच तिकीट बुक केलं जवळपास 7 वाजता. आणि ही 12 वाजताची आपली गाडी आहे. जवळपास 810 रुपये तिकीट लागलं, जे की तत्काळमध्ये काढलं मी. आणि नॉर्मल जर काढलं तर 100 रुपये कमी करायचे, 700 रुपये एक तिकीट लागते. जवळपास 1300 किलोमीटर आपल्याला चालायचं आहे. आणि गाडी आपले थांबल्या प्लॅटफॉर्मला. आणि इकडे दाखवा किती गर्दी दिसायला लागली. हे मुंबईजवळच आहे ना, कल्याण स्टेशन जे आहे ते मुंबईजवळच आहे. आणि कंटिन्यू जे लोकल आहेत ते एकदा इकडून यायला, एकदा इकडून यायला येतात. आणि गर्दी तर किती खूप जास्त दिसायला लागले. तर जवळपास 1300 किलोमीटर आपल्याला कव्हर करायचे आणि उद्या सकाळी 9 वाजता पोहोचायचं आहे. आणि इकडून अजून एक गाडी आली कंटिन्यू, आताच एक 5 मिनिट अगोदर इथे एक गाडी होती आणि अजून एक गाडी आली, तुम्ही बघितली असेल व्हिडिओमध्ये. ही पाठीमागे यायला लागले. कुठली गाडी आहे? गाडी चेन्नई सेंट्रल मुंबई. अच्छा, चेन्नई मुंबई आहे, म्हणजे तिरुपतीहून येणारी गाडी आहे. गाडी आपली निघाली एकदम टायमवर, एक 5 मिनटं गाडी थांबली आणि गाडी निघाली. आणि समोरच जे आले ते मुंबईसाठी जाण्यासाठी किती गर्दी आहे बघा त्या गाडीला. पूर्ण जनरल डब्यामध्ये पूर्ण भांडणं करायला लागले. जनरल डब्याचे लेख खराब हालत आहे आपल्या इंडियामध्ये. पूर्ण या गाडीमधून दिसायला लागले, पूर्ण पूर्ण दिसायला लागले बघा, दिसायला लागले, पूर्ण गर्दीच गर्दी आहे तिकडल्या साईडला. जवळपास एक 100 मीटरच निघाली गाडी आणि गाडीनं मारलं ब्रेक आणि पोलीस काका पळत जायला लागले. ते कोणी ब्रेक मारलं, कोणी ब्रेक मारलं. आणि तिकडं पूर्ण गाडी बघा ना, अर्धीपासून पुढे पूर्णपर्यंत गेल्या आणि गाडी थोडीच राहिली आपली, अर्ध्या याच्यावर मारले आणि सगळे खाली उतरून बघायला लागले काय झालं, काय झालं, काय झालं. पण गाडी तिकडे काहीतरी झालं, कारण अचानकच ब्रेक मारला गाडीनं आणि गाडी जवळपास निघच लागली. आणि पोलिसाला का पळून झाले, काय कोणी गेलं बिलं का काय, काय माहीत काय झालं ते. गाडीनं अचानक ब्रेक मारलं ते तिथं कोणतरी चेन ओढली आणि गाडी थांबली लगेच. गाडी जवळपास 5 मिनटं थांबली आणि गाडी वापस निघाली. बहुतेक जी चेन पकडलं होतं ते दिसन बहुतेक व्हिडिओमध्ये. हां, इथं पकडलं बघा, हे का हे नाही चेन ओढली होती, इथे दिसायला लागले पोलीसवाले काका. याला धरलं वाटतं <laughs> आता बरोबर याला फाईन मारणार मोकार. गाडी ओढली त्याने, चेन कामून ओढली म्हणून.
त्याची पोलीसवाले फोटो बी काढायला लागले तेव्हा. आणि आपली गाडी जवळपास 15 ते 20 मिनिटानंतर चेन वळल्यानंतर निघाली वापस आपल्या जी डेस्टिनेशन आहे, म्हणजे जे स्थान आहे पोचायचं तिकडं निघालेले, म्हणजेच आग्र्याला. आणि समोरून अजून गाडी आल्या, कंटिन्यू गाड्या येतच झाल्या इकडं. आणि किती पटऱ्या येतात समोर बघू शकता तुम्ही, किती बघता येतात. कंटिन्यू गाड्या येत राहिल्या तर जात राहिल्या. एक आपल्या राईट साईडला म्हणजे एक उजव्या साईडला जायला आणि एक डाव्या साईडला जायला. आणि गाड्या पटरेचा आवाज ऐका तुम्ही. आता ही समोर जी गाडी जायला लागली ही आहे लोकमान्य टिळक टर्मिनल ते छपरा. आता गाडी किती लांब आहे मी तुम्हाला झूम करून दाखवतो. दिसायला लागले का? हे जायला लागले टनलमध्ये दिसायला लागले, समोर इंजिन दिसायला लागले. तितक्या लांबून इथपर्यंत गाडी लांब आहे. आणि त्याच्यानंतर पाठीमागं अजून जवळपास 4 ते 5 डबे असतीलच, इतकी लांब आपली गाडी. आणि सिंगल इंजिन ओढायला लागले त्याला पूर्ण. गाडीला निघून किती वेळ झाला असेल तुम्हाला माहिती आहे का? जवळपास गाडीला निघून 40-45 मिनटं झालं. आणि गाडी आपली कुठं किती लांब आली असेल, 10 किलोमीटर लांब आली आहे फक्त गाडी. आणि जवळपास 1 ते 1.25 घंटा गाडी लेट झालेली आहे. कुठून निघाला कल्याणहून इथं कोणतं गाव स्टेशनचं पाठीमागं नाव नाही वाचलं मी. जवळपास 10 ते 15 किलोमीटरच गाडी आली. आणि इमर्जन्सीचा जे डोअर आहे तिथं आपल्याला सीट भेटलेली आहे, जी की 62 नंबर आहे तिथं भेटलेली आहे. आणि साईडला बघा हे काय स्टेशन, आणि इकडल्या बी साईडला हे बी स्टेशन बघा, पण हे काय मेन स्टेशन नाही आहे. गाडी पलीकडल्या साईडला स्टॉप आहे पलीकडल्या. आणि आभाळ बी खूप जास्त आले. मग आम्ही लोणावळ्याला आलो, खूप जास्त पाऊस चालू होता लोणावळ्यामध्ये. आणि कल्याणमध्ये थोडा चालू झाला होता, रेल्वे निघाल्या, पण आता काही नाही आहे, तेवढा काही पाऊस नाही आहे. आणि आम्ही सीटवर तिघंजणच आहे, जास्त जण नाही आहेत. बाकीचे तिघंजण कधी येतात काय माहीत, पुढल्या स्टेशनवर येतात, कारण मी ऑनलाईन बघितलं. बघूया अजून किती लागते. आताच 1 ते 1.5 घंटा गाडी लेट झाली आपल्या इथंच. जी कोणती आहे गाडी, मंगला एक्सप्रेस, मंगला लक्षद्वीप वीकली चालते, प्रत्येक मंगळवारी चालते वाटतं.
गाडी इथं थांबल्या, कुठल्या इगतपुरीपाशी थांबल्या. आणि माझ्या पाठीमागालचा जे नजारा बघा, पूर्ण हिरवं हिरवं दिसायला लागले का नाही पूर्ण. आणि तो भाऊ आपला तिथं केकडे पकडायला लागला, ते तिथं समोर दिसायला लागला, केकडे पकडायला लागला. आणि तिकडं दोन बाया पण केकडे पकडायला लागले, ते बी रेनकोट पकडून घरी जाऊन त्याचं एकतर शेती करत असतील ते म्हणजे पकडून, किंवा त्याचं मग मार्केटमध्ये नेऊन विकत असतील, स्वतः पण खात असतील. आणि पूर्ण चिखलच चिखल झाला इथं दिसायला लागला पूर्ण. अजून गाडी जवळपास आपली 1.5 एक घंटा लेटच चालू आहे. आणि पावसाचे थोडं थोडं पाऊस यास लागला, इतका खूप जास्त पाऊस येऊ लागला, पण आता थोडासा कमी झाला. आसपासचे आपण पार करत आलेला पहिलं स्टॉप म्हणजे इगतपुरीचं जे स्टॉप आहे त्या स्टॉपला आलेला आहे. आणि स्टेशन बघा किती भारी दिसायला लागले आणि एकदम मला खूप जास्त आवडलं. पण एक प्रॉब्लेम आहे या स्टेशनला, कारण वरी कुठल्या प्रकारचे पत्र लावले नाहीत, पाऊस आला तर सगळं भिजतच जावं लागलं तिथपर्यंत. कारण तिकडं दिसायला लागलं, इकडल्या साईडला कशी पत्र लावलेत म्हणजे झाकण्यासाठी, म्हणजे माणसाला प्रवाशाला पाऊस पडू नये त्याच्यासाठी. आणि इथे लिहिले पण इगतपुरी. आणि मौसम बघा कसा व्हायला लागला, पूर्ण हिरवं हिरवं, हिरवं म्हणजे पांढरं पांढरं दिसायला लागलं पूर्ण. मौसम तर एक नंबर दिसायला लागला. आणि इकडं पण बघा, आणि जवळपास गाडी आपली एकदम टायमरच आहे. आणि जे घाट आहे घाटातून जरा दमादमाने येऊ लागली आणि बस टायमर चालले, 4 वाजले तर आणि आपला पहिला स्टॉप आलेला आहे. इकडं 3 इंजन दिसायला लागले, तर तिकडं पण एक गाडी दिसायला लागली. ती गाडी कोणती आहे तुम्हाला झूम करून दाखवतो गाडी. अरे दिब्रुगड आहे, दिब्रुगड लोकमान्य एक्सप्रेस, दिब्रुगड लोकमान्य एक्सप्रेस. ती पण आपल्याला कधीतरी करायची, जी की आसामला जाते. इथून जवळपास 60 घंटे लावते ती जायला. ती तिकडं थांबल्या गाडी. आणि जे इगतपुरीच्या रेल्वे स्टेशनच्या दुसऱ्या साईडला ह्युंडाईचे जेवढ्या गाड्या येतात ते सगळ्या गाड्या म्हणायला लागले, JCB ह्युंडाईचे जेवढ्या कोकलीन म्हणतात आपल्या मराठीमध्ये कोकलीन बघा, त्याच्यामध्ये त्या सगळ्या ह्युंडाईच्या थांबल्या. आणि खाली मिलिटरी म्हणून लिहिले, इथं काही लिहिलं नाही मिलिटरी असं. 2-3 जागा मी बघितलं डिफेन्स लिहिलं आहे बघा, DEF defence म्हणजे कुठल्या मिलिटरीचे तरी असत्या गाड्या, JCB सगळं किती दिसायला लागले, एक 50-60 तरी असत्या, कारण 60 डब्याची तर गाडीच असते. इथून पूर्ण तिथपर्यंत दिसायला लागले. आणि गाडी आपली निघाली पलीकडल्या साईडला, तुम्हाला दाखवतो एक मिनिट हा, झाला. तर हे आपलं काही इचलकरंजीचं स्टेशन, इगतपुरीचं स्टेशन.
टाइम दिसायला लागला बघा, 4 वाजून 18 मिनटं झाले आणि आपण अजून महाराष्ट्राच्या बाहेर नाही निघाला. नाशिक रोड आला आता, टाईमवर चाललेला अजून बी गाडी. आणि पूर्ण इथं पाऊस नाही आहे, तिकडं पूर्ण पाऊसच पाऊस चालू होता. पहिल्या स्टेशनचं इगतपुरी नाही, हां नाव लक्षातच येत नाही, इगतपुरीच येते प्रत्येक वेळेस. तर आता दिसायला लागले आणि जरा नाशिक रोडला जरा जास्तच माणसं दिसले, म्हणजे बसले गाडीमध्ये, इतक्या काही जास्त माणसं नव्हते. आणि आपल्या सीटवर बी 2-4 जण होते, ते बी आता इथं नाशिक रोडूनच बसले. हां, तर आपली आली आता थाली. थालीमध्ये 100 रुपयात काय काय भेटलं, किती चपात्या भेटल्या आणि भावना अंडा अंडा काय अंडा बिर्याणी मागितल्या. आणि त्यांच्याकडे श्रावण हे करत नाही तर पाळत नाही तर आपण घेऊया, बघूया, अनबॉक्स करूया. काय लिहिलंय? इंडियन रेल्वे कॅटरिंग, अरे फोकस करतोय, काय लिहिलंय? Indian railway catering and tourist corporation limited, IRCTCच आहे. भरोसा पूर्णा स्वाद नया, अच्छा भरोसा पुराणा स्वाद नया, मील्स ऑन व्हील्स. तरी पूर्ण IRCTC आहे. आता रेल्वेत बनवले का बाहेरून आलं आपल्याला काय माहीत नाही. तर बघूया, ओपन करूया याचं कसं लागतंय ते. हे काढायला लागलं आपण. 100 रुपयामध्ये काय ते बघूया. तसं 100 रुपये मला ठीक आहे ना. चार कोण सगळं तेल तेल दिसायला लागलं याच्यामध्ये. आणि असं दिसायला लागले पहिलं पैसे आणि मधामध्येच लोणचं असं टाकून ठेवलं. आता याला कसं टाकावं हे पूर्ण बघा दिसायला लागले पूर्ण. त्याला काय करू आपण, खाली ठेवू, कारण त्याला पूर्ण तेल लागलंय. म्हणजे आपली कशी थाली, आलूची भाजी 100% आलूचीच भाजी असणार. डाळ खूप कमी आहे आणि भात तर ठीक आहे, भात चालतंय एवढं. अरे फोकस तर कर भात. आणि हे काय लोणचं आहे, लिंबाचं लोणचं आणि मधामध्ये चमचा पण दिलेला आहे. तर काय करूया, आधी आपण जेवण करूया आणि चपात्या दाखवतो तुम्हाला. चपात्या कशा आहेत, चपात्या रॅप करून आल्यात आपल्याला. चपाती मागितली मी आणि चपाती तुम्ही बघितल्यास आश्चर्य करता. कॅमेरामध्ये दाखवतो तुम्हाला, फोकस कर थोडं, कॅमेरामध्ये दाखवता की चपाती बघा कशी भाजली, कोणत्याला बघा भाजली, पैसे देताय का नाही आपण, पैसे देताय का नाही याला. आणि चपाती अशी भाजली 100 रुपयामध्ये, कशी भाजली, बनवायची ती बनवले, भाजलेली नाही काय नाही, फक्त पीठ ठेवलंय त्याच्यावर आणि बनवले. त्यामुळे त्याला कंप्लीट करतो काय म्हणतो लागले बघा इथं. आता हे एवढे चपात्या निघायला लागले, हे बघा तुम्ही झूम करून दाखवा तुम्हाला, एवढ्या चपात्या दिसायला लागल्यात. आता 2 चपात्या आणल्यात, बरोबर आहे. त्यांना दुसरी चपाती आणून दिली, जे बी होते का ते दुसरी चपाती आणून दिले. आणि ह्याची चपाती बघा नाही, हे चपात्या बघायला दिसायला लागले, भाजलेत का हे चपात्या? हे बघा, हे चपात्या आपण पैसे द्यायला लागले. आणि ही चपात्या बघा, आणि चपात्या कशा आहेत, हे चपात्या कवाच्या भाजलेले आहेत, कवा गरम केले, बरं ते बी असू द्या. आता इथं डाळ द्यावा, ही डाळ दिसायला लागले का, डाळ फक्त गरम केल्या आणि त्याच्यामध्ये हळद टाकल्या. बरं भाजी बघा, भाजी तर चव नाही काही नाही. आणि हे आलू दिसायला लागले का, आलूचं जे छिलका असते का ते बी काढलेलं नाही, ते बी तसंच घाण आहे. बरं ते बी जाऊ द्या. आणि हे भात दिसायला का, भात थोडासा कच्चा आहे आणि भातामध्ये मीठ पण नाही आहे. तर त्याला म्हणलं मी नीट करते का नाही, आता त्याची कंप्लेंट करूया, कारण जेवण पैसे द्यायला लागले ना आपण आणि पोट बी भरणं झालंय. आणि IRCTCच आहे मेन म्हणजे IRCTCच आहे, चांगलं जेवण देणं त्यांचं काम आहे. आणि देत नसलं तर तुम्ही देऊ नका, ट्रेनमध्ये कुणाला जेवायला देऊ नका. देण्याचं काय, आता मी कंप्लेंट करतो आणि त्यांचा काय रिस्पॉन्स येते ते व्हिडिओमध्ये बघा तुम्ही समोर. आता हे आलं आपलं जळगाव स्टेशन आणि टाइम किती व्हायला लागला घड्याळ येईन तुम्हाला दाखवतो. टाइम किती होऊन राहिला आहे, 8 वाजून 16 मिनिटं झाली तर. आणि जळगाव स्टेशन यायला लागलं, जळगाव स्टेशन यायला नाही, जळगाव स्टेशन जायला लागलं, कारण गाडी इथं थांबतच नाही आपली, डायरेक्ट भुसावळ थांबते. जळगाव स्टेशन एक किती 20 एक किलोमीटर लांब थांबते गाडी, गाडी जायला लागली इथं. हा दिसला 8 वाजून 16 मिनिटं झाले. IRCTC जी ॲप आहे रेलमध्ये त्याच्यावर आपण आता कंप्लेंट केली आणि कंप्लेंट रजिस्टर केल्याच्या नंतर एक 10 ते 15 मिनिटानंतर मॅनेजर आला. ती चपाती जेवणच चांगलं नव्हतं, कारण 100 रुपयामध्ये ठीक आहे, आपण पैसे द्यायचा विषय नाही, पण जेवण तरी चांगलं पाहिजे. तर कंप्लेंट केली ती आणि 10 ते 15 मिनिटामध्ये मॅनेजर आला आणि घेऊन गेला सगळेजण आणि चांगलं जेवण करून जेवण घेऊन येतं म्हणलं. बघूया आता ती काय म्हणते ते, कंप्लेंट आपली रिसॉल्व झालीच पाहिजे 100%. कारण आता ती काय म्हणते सगळं ते नाही, मॅनेजर नाही म्हणत, पण ते दुसरे म्हणते की सगळेजण एवढे जण खाल्लेत आणि असं झालं आणि तसं झालं, सगळेजण खालेत म्हणजे मी बी खाणार असं थोडं आहे का, आहे का, बरोबर का नाही? कोणीतरी एक बदलाव केला पाहिजे, सुधार केला पाहिजे का नाही? कंप्लीट केले आहे, ते सगळे जेवण घेऊन गेले, ते इथे इतकं जेवण ठेवलेलं होतं, सगळं घेऊन गेले ते. आता बघूया ते समोर कसं जेवण आणते ते. मला वाटतं चांगलं जाणार आणि चांगलं जर नाही आलं तर मग काय आपण अजून कंप्लीट करू त्याला. हे फ्रेश जेवण आलेलं आहे जे की रिटर्न केलेलं आहे आणि बघूया आता हे जेवण कसं आलेलं आहे आणि कसं दिसतंय, कसं वाटतंय ते. इथं साईडला ठेवू, हे साईडला ठेवू, हे बी साईडला ठेवू आणि जेवण कसं आहे बघू. मगाची प्लेट ती दिली घेऊन गेले आणि आता नवीन प्लेट गरमच आहे, मला मग तसंच होतं. सेम तेच जेवण आणले, काय वेगळं आणलं नाही, सेम तेच जेवण आणले. <laughs> बस जाऊ दे, खाऊया आता, काय म्हणणार आहे त्याला तरी, काय बोलणार आहे तरी. असं जेवण काहीतरी करावं लागणार आहे. झालं जवळपास 8 वाजून 43 मिनिटं झाले आणि भुसावळ हे आपल्या महाराष्ट्रातलं शेवटचं स्टॉप आहे. इथून गाडी आपली डायरेक्ट निघणार, बाहेर निघणार आणि पाणी भरायला गाडी स्टॉप दिल्या 8:45ला. आणि इथून बघा पाणी पूर्ण वाया जायला लागले, कुठे गेले माणसं काय माहिती, इथून पूर्ण पाणी वाया जायला लागले. आणि 8:45ला गाडी थांबली होती. हे स्टॉप होतं जे की जवळपास 3-4 स्टॉप घेऊन आले आपण, कल्याणहून निघालतात त्याच्यानंतर 2-4 स्टॉप घेतल्यानंतर. आणि ग्रीन लाईट लागली, मी खाली आलो तसं ग्रीन लाईट लागली, इथे चमकायला लागली ग्रीन लाईट, म्हणजे आपली गाडी निघायला रेडी आहे. तर बघूया आपण सकाळी किती वाजता आग्र्याला पोहोचणार. आणि पाणी बघा, आणि गाडी निघाली पण <laughs> पाणी कसं बाहेर निघायला लागले. थांब बाबा गाडी जाईन.
सवाल है जाने ना जाने ना बदतमीज. स्वागत आहे तुमचं MP मध्ये, म्हणजे मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेशमध्ये रात्री स्वागत झालं होतं आपलं. 11 वाजता आपण रात्री MP मध्ये, म्हणजे भुसावळ सोडल्या सोडल्याच MP मध्ये मला रात्री पण मेसेज पण आला होता, MP मध्ये पोचला होता. आता मी ग्वाल्हेर जंक्शनला आहे. जवळ ते सकाळचे 8 वाजले आणि 1100 किलोमीटर आपण कालपासून प्रवास केलेला आहे. आणि जे वातावरण आहे ते पूर्ण ढगं बघा दिसायला लागले, चारीकडले ढगं दिसायला लागले का, म्हणजे जेवढं पुण्यामध्ये वातावरण आहे, फक्त पाऊस नाही चालू सकाळ सकाळी, एवढं चांगलं आहे. नाहीतर पूर्ण जेवढं पुण्यापासून इथवर तर कुठंपर्यंत ग्वाल्हेरपर्यंत तर सगळं सेमच वातावरण आहे, काही वेगळं नव्हतं. आता इथून आपल्याला आग्र्याला जायला जवळपास 2 घंटे लागते आणि गाडीनं सिटी मारले होतं, गाडी लगेच निघते, 5 मिनटं थांबते लगेच निघते. तर इथून 2 घंटे लागते. आणि एक मेन म्हणजे TT आलाच नाही चेक करायला. मी काल कल्याणपासून बसलो, पुणे म्हणालो कल्याणहून बसलो ते आतापर्यंत TT check करायला आलाच नाही. TTचं जे तिकीट आहे माझं चेकच करायला आलं नाही. आता आलता रात्री आलाच नाही, आलाच नव्हता, कारण मला कोणी होटेलच नाही. आणि ही गाडी आपली इकडे लागली, ही कोणती नावच लक्षात येत नाही, लक्षद्वीप आहे, कोणती लक्षद्वीप, जाऊ दे असू दे. गाडी आणि आपली गाडी निघाली, ही आहे बनारस ग्वाल्हेर एक्सप्रेस. तर गाडी आपली निघाली, चला नाही तर आपली गाडी सुटून जाईल. अच्छा, मंगला लक्षद्वीप एक्सप्रेस आहे.
आग्र्यामध्ये जवळपास 10 वाजता आपली गाडी आली आणि समोरच एक इंजिन थांबले, आग्र्यामध्ये थांबले. प्लॅटफॉर्म नंबर 3 वर गाडी थांबलेली आहे आणि समोर आग्रा पण लिहिले, इथं लिहिलं आग्रा. आणि चांगली गोष्ट म्हणजे इथं पाऊस पण नाही गेला. जवळपास 15 ते 20 मिनिटं अगोदर खूप जास्त पाऊस पडू लागला आणि जेवढे माणसं दिसायला लागले सगळे जे आपल्या कल्याणहून येऊ लागले, म्हणजे एर्नाकुलम येणार आहे, खूप जास्त गाडी खाली दिसायला लागले. तर काय करूया आपण, जाऊया इथून बाहेर, स्टेशनहून बाहेर. आणि जवळपास राईट टाईमवर झालं, एक 10 मिनटं गाडी आपली लेट आहे, जास्त काही लेट नाही गाडी. आणि इथून आपण जे हॉस्टेल बुक केलं आहे तिथून जायचं इथून. आणि 1 वाजताचं आपल्याला चेक इन आहे, म्हणजे 1 वाजता आपल्याला हॉटेल भेटेल. आधी आपण आग्र्याच्या जे रेल्वे स्टेशन आहे ते तिथून बाहेर निघूया. सगळे माणसं उतरालेत आणि जायला लागले. तर हे आलं आपलं उत्तर मध्य रेल्वे, म्हणजेच आग्रा छावणी, आग्रा कॅनेट म्हणतात इंग्लिशमध्ये. आणि इथून बाहेर यायला लागलं. हे असं काय रेल्वे स्टेशन. आणि समोर हे माणसं थांबलेले दिसायला काय, हे सगळे टॅक्सीवाले आहेत. आणि समोर एक पोलीसवाला थांबला इथं दिसायला लागले का. ते कुठल्याही टॅक्सीवाल्याला मधामध्ये जाऊ देणं झालं आहे. तर फक्त प्रवासी मधात जाऊ शकते, ते टॅक्सीवाले त्यांना मधामध्ये जाऊ देणं, कारण पूर्ण जोरजोरानं आडायला आले, मला पाहिजे पॅसेंजर, मला पाहिजे. आणि हे काय आपलं हा आग्र्याचं रेल्वे स्टेशन दिसायला लागले तुम्हाला. सगळ्या टॅक्सी बिक्सी खूप जास्त आणलेत आणि जवळपास 30 ते 40% सगळे आग्र्याचं ताजमहलच बघायला आले. तर जाऊया आपण बाहेर इथून. जे आपलं हॉस्टेल आहे जॉईस हॉस्टेल, जवळपास इथून 6 किलोमीटर आहे. आणि इथं झेंडा पण लावला आहे, आपल्या भारताचा देशाचा झेंडा लावलेला आहे. एकच रेल्वे आल्या तर एकच रेल्वे आल्या तर माझ्या पाठीमागांसमोर पॅसेंजर बघायला लागले, किती उतरायला लागले. म्हणजे जवळपास अर्धी गाडी आहे ती इथंच खाली झाली. आणि इथं पिवळ्या आणि हिरव्या कलरचे जे ऑटो आहेत ते दिसायला लागले. आपल्याकडे कसं काळे आणि पिवळ्या कलरचे असतात किंवा पूर्ण काळा असते, तशा प्रकारचं दिसायला लागलं. जाऊया बाहेर, बघूया आपल्याला काय भेटतंय ते. आणि सगळे जे टॅक्सी घेणारे माणसं आहेत सगळे आपल्याला चल चल म्हणायचं, आग्र्याला चल म्हणायचं, ताजमहल बघायचं चल म्हणायचं, सगळं चल म्हणाय.
Auto only 100 rupees.
नाही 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 जाणार नाही.
Taj Mahal main gate drop.
तर इथं बघा सगळे दिसायला लागले तुम्हाला. स्टेशनच्या बाहेर आलो आणि 100 मीटरपर्यंत जी तर मला किती जणांना विचारलं असेल टॅक्सी, 20 जणांना तरी विचारलं असेल, चला चला ताजमहल ताजमहल ताजमहल. पण मला नाही जायचं, मला माहिती आहे कसं जायचं काय नाही जायचं, 6 किलोमीटर जायचं. कोणी म्हणाले टॅक्सी टॅक्सी टॅक्सी. तर बघूया आपल्याला काय भेटतंय जायला, कसं जायला बघतोय. पहिले तर नाश्ता करूया, कारण नाश्ता केलं नाही काय नाही, पोट पूर्ण खाली आहे. आणि आपल्याला 1 वाजेस तर हॉस्टेलवर जायचं, 1 वाजता आपली चेक इन आहे. आणि समोरच एक चौक आला, चौकामध्ये पुतळा लावलेला आहे.
काय ना.
हॉटेलमध्ये काय असं एक गाडा लावला आहे, तिथं बनवायला लागले तर आणि तिथून बनवून ते टाकीमध्ये दिसायला लागले, नान बनवायला लागलेत. म्हणजे एक भट्टा कसा असते त्याच्यामध्ये नान बनवायला लागलेत. आणि इथे घेतले आपण, बघूया खाऊन कसा टेस्ट लागते. भाजी आहे, आलूची भाजी, कशाची भाजी, तर डाळ बी दिले आणि खाऊया, थोडंसं नाश्ता करू. खाली मी आणि आज एक्स्ट्रा नान खाली. आणि जेवण तर खूप जास्त स्वस्त आहे राव, 55 रुपये फक्त बिल झालं आणि जेवण तर फुल झालं एकदम 55 रुपये. तेच जर आपण महाराष्ट्रामध्ये खाल्लं असतं तर 180 रुपये मला झालं असतं वाटतं, 180 150 रुपये मिनिमम कमीत कमी बिल झालं असतं. तर जेवण केलं आहे आणि 10:30 वाजायला लागलेत, आपल्याला 1 वाजेस तर हॉस्टेलला जायचं आहे. इथून 5 ते 7 किलोमीटर आहे आणि जेवण इथं खूप जास्त स्वस्त आहे. मी जेवढं बघितलं का त्याच्यानुसार तर खूप जास्त स्वस्त आहे इथं जेवण. आणि इथे ऑटो बी लागले तर जे की 20-20 रुपये तुम्हाला आग्र्याकडे घेऊन जाते. तर आपण शेअरच ऑटो घेऊया, म्हणजे प्रायव्हेट नाही घेणार, प्रायव्हेट 100 रुपये म्हणायला लागले, 20 रुपये तर काय जायला हरकत आहे, 20 रुपये घेऊन आपण जाऊया. दिसायला लागला तुम्हाला ऑटो आणि सगळे ई रिक्षा जास्त करून चालायला लागले आणि ऑटोचे बघा कसं जायला लागले, एकदम भारी आहे, स्टाईल एकदम भारी आहे. आपल्याकडे चालत नाही असा ऑटो. हो का, ही सायकल हे तर मी तर पहिल्यांदाच बघितलं पूर्ण अयोध्येमध्ये, याच्या अगोदर कधीच बघितली नव्हती अशी गाडी चालायला लागणार. एवढी होऊन राहिली इथं पूर्ण अंगाचं पूर्ण घाम घाम यायला लागलाय. आणि नवीन सिटीमध्ये आल्याच नंतर येडं तर बनणार, तर मला येडं बनलं. 30 रुपये घेतले पोलीस रेल्वे स्टेशनपासून ताजमहल म्हणलं मी, आणि ताजमहलच्या पार्किंगपाशी आणून सोडलं. तिथून जवळपास 3 किलोमीटर आहे ताजमहल. आणि मला येडं बनलं माहिती आहे का, <laughs> येडं बनलं. आता तर असं होतच राहतं प्रत्येक सिटीमध्ये, कारण तुम्हाला माहीत नसतं ना. मला म्हणलं चला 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 30 रुपयात घेऊन जातो, मी म्हणलं चला ठीक आहे. तर 3 किलोमीटर पार्किंगला, ताजमहलच्या पार्किंगला आणून सोडलं. जाऊ द्या, मेट्रो आहे इथून जवळच, मेट्रोमध्ये जाऊया आपण, काय करणार. अशी ऑटोवाले येडं बनते 100%. काय आता मेट्रो घेऊया आणि मग जाऊया तिकडे.